नमस्कार, U K Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी तुमच्यासाठी नवीन कथा घेऊन येत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कथेकडे वळूया. कथेचं नाव आहे Destiny बंध अनोखे प्रेमाचे, भाग एक. ती स्टडीमध्ये बसून कसलीशी फाईल चाळत होती तेव्हाच तिचा मोबाईल रिंग होऊ लागला आणि तिची तंद्री तुटली. तिने फाईल बंद करून टिपाईवर ठेवलेला मोबाईल उचलून कानाला लावले. हॅलो, ते शांत स्वरात बोलली. पलीकडचे बोलणे ऐकून ती शॉक झाली. काय? ते असे कसे करू शकतात? ती चिडून बोलली. ठीक आहे, मी बोलेन त्यांच्याशी. बोलून तिने कॉल कट केला आणि ती तडक स्टडीच्या बाहेर पडली. आध्या तिला लगबगीने जाताना पाहून पलीकडून भारदस्त आवाज आला. तशी ती जागीच थांबली. तो तिच्या पुढ्यात उभा झाला. काय झाले, एवढी चिडलेली का आहेस? तिचे निरीक्षण करत हाताची घडी घालून तो काळजीने विचारू लागला. तसे तिने त्याला फोनवर बोललेले सांगितले. ते असे कसे करू शकतात भाई? ते माझ्या प्रयागचे स्वप्न आहे. मी असेच तिला नाही ना जाऊ देऊ शकत. आध्या कातर स्वरात बोलली. मग काय करायचे ठरवलेस तू? गंभीर स्वरात तो म्हणजेच अभय चव्हाण बोलला. त्यांनी दिलेले वचन आठवण करून देईन त्यांना. वचन देऊन ते माघार नाही घेऊ शकत. मी त्यांना भेटायला चालले चांदगड. आध्या काहीशी निर्धाराने बोलली. तसा अभय चिंतित पडला. तू तिथे एकटी जाणार नाही आध्या, मी पण येतो सोबत, अभय बोलला. नाही भाई, आता भाभीला तुझी जास्त गरज आहे आणि चांदगड माझ्यासाठी नवीन तर नाहीच आहे. आध्या बोलली तसे तो विचारात हरवला. ती अपेक्षेने एकटक बघत होती. ठीक आहे, पण काळजी घे तुझी. तिच्या कपाळावर किस करत अभय बोलला. तशी ती त्याच्या मिठीत शिरली. दुसऱ्या दिवशी सकाळी आध्या चांदगडच्या दिशेने निघाली. डोक्यात हजारो विचार, खूप अस्वस्थ होती ती. काही तासाचा प्रवास करून तिची कार चांदगडच्या एका टुमदार वाड्यासमोर थांबली. तिने कारमधून उतरून वाड्याकडे बघतच हळूवार पावले टाकत आत जाऊ लागली. फुलांनी सजवलेला वाडा, सगळीकडे माणसांची लगबग. तिची नजर चौफेर फिरू लागली. काका, त्याची नजर पन्नासीच्या आसपासच्या व्यक्तीवर पडली तसे तिने त्याला आवाज दिले. त्यांनी वळून तिला पाहिले. आध्या, तू? काका लगबगीने तिच्या जवळ आले तसे तिने खाली झुकून त्यांना नमस्कार केला. खुश रहा बाळा, केशव काका आध्याच्या वडिलांचे मित्र बोलले तशी ती गालात हसली. ए सिरपा, आध्याचे सामान वर रूममध्ये ने. काकाने एका गड्याला आवाज दिले. काका, घरी काही प्रोग्राम आहे का? त्यांच्यासोबत आत जात आध्याने चौफेर बघतच विचारले. हम्म, पायलचे लग्न आहे, काका हसत बोलले.
काय? पायलचे लग्न? आणि तुम्ही मला सांगितले सुद्धा नाही? एवढी परकी झाले का मी? आध्या नाराजीत बोलली. सॉरी बाळा, अचानक ठरले सगळं, त्यामुळे नाही बोलवू शकलो, केशव काका दिलगिरी व्यक्त करत बोलले. बरं काका, मला तुमच्यासोबत बोलायचे आहे, आध्या गंभीर स्वरात बोलली. बाळा, एवढ्या लांबून प्रवास करून आलीस, थकली असशील, थोडा वेळ आराम कर, मग बोलू आपण, काका बोलले तसे तिने होकारात मान हलवली. संध्याकाळी फ्रेश होऊन आध्या काकाला शोधत खाली आली. ते पाहुण्यांशी बोलत होते. काका, आध्या त्यांच्या जवळ आली. हम्म, चल, काका बोलून शेजारच्या एका रूममध्ये गेले. त्यांच्या पाठोपाठ आध्या. हम्म, बोल. काका, ती जमीन तुम्ही अनाथ आश्रमासाठी दिली होती ना, मग अचानक ती विकायला का काढली? आध्याने विचारले. सॉरी बाळा, पण मला पैशाची गरज होती म्हणून, काका नजर चोरून बोलले. पैशाची गरज होती मी समजू शकते काका, पण तिथे राहणारी ती छोटी अनाथ मुलं बेघर होतील त्याचे काय? प्रयागने ते अनाथाश्रम उभारले, त्याचा जीव आहे त्यात. मी पहिलेच प्रयागला गमावले, निदान त्याची आठवण तरी माझ्यापासून हिरावून घेऊ नका. आध्या अगतिक होत त्यांना बोलू लागली तसे त्यांनी अपराधी भावनेने नजर खाली झुकवली. हे लग्न पार पडू दे, मग बोलू आपण या विषयावर, काका बोलले तशी आध्या शांत झाली. हाय पायल, आध्या तिच्या रूममध्ये जात बोलली. आध्या तू? पायल खुश होतच तिच्या गळ्यात पडली. मी तुझ्यावर नाराज आहे. तू लग्न करत आहे आणि मला सांगितलेही नाही, गाल फुगवून आध्या बोलली. मलाही नाही करायचे हे लग्न आध्या, माझेच मन नाही तर तुला कुठून सांगणार होते, पायल नाराजीत बोलली. मग काकांशी बोलायचे ना, अशी जबरदस्ती लग्नाला का तयार झालीस? आध्या शॉक होत बोलली. मी बोलले त्यांना, पण ते ऐकायलाच तयार नाही. ते खूप भयानक लोक आहेत. मी तर असे ऐकले तो मुलगा एक नंबरचा गावठी आणि राक्षस आहे, हार्टलेस. त्याच्या घरात खूप जुन्या रीतिरिवाज आहेत. मला अशा गावठी परिवारात नाही जायचे. पलक तिच्या सासरच्या लोकांविषयी आध्याला सांगू लागली तर आध्या शॉक होत सगळं ऐकत होती. आत्ताच्याही काळात कोणी असे असतील तिने विचारच केला नव्हता.
सुंदर मनमोहक चांदणी रात्र, सगळीकडे मनाला भावणारी शांतता. या शांततेला चिरत एक ट्रक घरघर आवाज करत कोल्हापूरच्या बाहेर जाणाऱ्या रस्त्यावरून वेगाने धावत होता. ट्रक ड्रायव्हरच्या शेजारी एक धष्टपुष्ट, दिसायला काळाकुट्ट, क्रूर असा व्यक्ती बसून होता. मागे दोन बंदूकधारी माणसे बसून होती. ट्रक पुढे पुढे जाऊ लागला तेव्हाच ड्रायव्हरची नजर रस्त्याच्या मधोमध थांबून असलेल्या एका काळ्या जीपवर पडली. जीपच्या बोनेटवर तो लेटून होता. तसे ड्रायव्हरने त्याच्या शेजारी बसलेल्या माणसाकडे पाहिले. नामा, पुढे एक गाडी रस्ता अडवून उभी आहे, ड्रायव्हर बोलला. तसे नामाने पुढे पाहिले. हार्न वाजव, जो कोणी असेल बाजूला होईल, लक्ष देऊ नको. आपल्याला हा माल लवकर पोहोचवायचा आहे. स्पीड वाढव, तो नाही बाजूला झाला तर उडव त्याला, नामा समोर बघतच बोलला. त्याने असं बोलताच ड्रायव्हरने स्पीड वाढवली. ट्रक जीपच्या जवळ जाऊन लागली की बोनटवर लेटलेला तो उभा झाला. जवळपास सहा फूट उंच, काळी टी शर्ट, त्यावर जॉकेट, काळा पॅन्ट, चमचमणारे काळे शू, हातात एक गन. तो एकटक समोरच्या ट्रककडे बघत होता. त्याने गनने निशाणा साधून ड्रायव्हरवर गोळी चालवली. तसे सू सू करत ती गोळी काचेला तोडून ड्रायव्हरच्या कपाळाला छेदून गेली. तसे ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला आणि ट्रक हेलकावे खाऊ लागला. तसे नामाने ड्रायव्हरची अवस्था बघून लगेच ब्रेक लावले आणि ट्रक जागेवरच थांबले. तो घाबरून पुढे बघू लागला. समोरच्या व्यक्तीला बघून त्याचे डोळेच मोठे झाले. समोर उभ्या असलेल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर वेगळीच चमक होती. दिसायला अतिशय देखणा. कोणीही मुलगी बघेल तर प्रेमातच पडेल. पण नामासाठी सध्या तो यमराजपेक्षा कमी नव्हता. सम्राट दादा, तो पुटपुटला. नामा घाबरून ट्रकमधून खाली उतरला. त्याने लगेच समोरच्या व्यक्तीचे पाय पकडले. दोन दिवस आम्ही कोल्हापुरात नव्हतो तर तुझ्या मालकाचे पंख फुटले होय रे? तो स्वतःला राजा समजू लागला. तो विसरला का सिंह आराम करत आहे याचा अर्थ असा नाही की राजाची जागा खाली झाली. जेव्हा सिंह त्याच्या गादीवर परत येतो तेव्हा तुझ्या मालकासारख्या कोल्ह्याची पहिले शिकार करतो, सम्राट त्याच्या भारदस्त आवाजात बोलला. तसे नामा थरथर कापू लागला. माफ करा दादा, मी तर फक्त मालकाचा आदेश पाळत होतो, हात जोडून नामा बोलला. तसे सम्राट गालातच क्रूर हसला. तुझा जीव माझ्या मुठीत तोपर्यंत कैद आहे जोपर्यंत तू तुझ्या मालकाविरुद्ध पुरावे देत नाहीस. सम्राट तिरकस हसत बोलला. मला मारून टाका दादासाहेब, पण मी माझ्या मालकाविरुद्ध तोंड उघडणार नाही. मीठ खाल्ले मी त्यांचे, त्यांना दगा देणार नाही. नामा न घाबरता त्याच्या डोळ्यात बघत निर्धाराने बोलला. आम्ही सम्राट मोहिते पाटील आहोत. कोणाचे तोंड कसे उघडायचे आम्हाला चांगलंच माहीत आहे. तू चिंता करू नकोस, तुझा मृत्यू आमच्याच हातून होईल, पण अजून वेळ आली नाही. सम्राट त्याच्या छातीवर बंदूक लावून हसतच बोलला. तेव्हा सम्राट सोबत आलेला त्याचा लहान भाऊ विराट, मोठा चुलत भाऊ सक्षम आणि बॉडीगार्ड रघु आणि त्यांची काही माणसे ट्रकला चारही बाजूने वेढा घालून उभे होते. प्रत्येकाच्या हातात गन होती. रघु, वीर, तुम्हाला माहीत आहे ना याच्यासोबत काय करायचे?
सम्राट त्यांच्याकडे बघत बोलला. हो दादासाहेब, तुम्ही निश्चिंत राहा, रघु बोलला. दादासाहेब, या मालाचे काय करायचे? विराटने ड्रग्ज हत्याराने भरलेले ट्रककडे बघत गोंधळून विचारले. आता तेही तुम्हाला सांगावं लागेल का? आपल्या गोदाममध्ये पोहोचवा, सम्राट त्यांच्याकडे रोखून बघत बोलला. तसे वीर, रघु ट्रक आणि नामाला घेऊन त्यांच्या अड्ड्यावर निघून गेले. आता तुम्ही इथे काय करणार आहात सम्राट? चला घरी, रात्र खूप झाली. दोन दिवसांनी लग्न आहे तुमचे. सक्षम त्याच्या शोल्डरवर हात ठेवून त्याला बोलू लागला. लग्नाचे नाव ऐकताच त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तुम्ही जा दादासाहेब, आम्ही येतो, सम्राट नाराजीत बोलला. तसे एक वार त्याच्यावर नजर टाकून सक्षम गाडीमध्ये बसून निघून गेला. सम्राटने त्याच्या जीपमध्ये ठेवलेली बिअरची बॉटल काढली आणि बोनेटवर बसून आकाशात चमकणाऱ्या चंद्राला बघत बॉटल तोंडाला लावून पिऊ लागला. डोक्यात हजारो विचार. बाप रे, किती भयानक आहे सगळं, आध्या जरा टेन्शनमध्येच बोलली. पण पायल काहीच बोलली नाही. आध्याने तिच्याकडे पाहिले तर ती काहीशी विचारात दिसली. पायल? आध्याने तिच्या हातावर हात ठेवला तशी ती दचकलीच. तेव्हाच पायलची वहिनी तिला हळदीसाठी तयार व्हायला बोलवायला आली आणि दोघींच्या चर्चा तिथेच थांबल्या. मग आध्या आणि वहिनीने पायलला रेडी करून स्वतःचे आवरायला निघून गेल्या. कोल्हापूर. सम्राट पांढरा कुर्ता घालून पाटावर बसून होता. काही बायका घाबरतच त्याला हळद लावत होत्या तर तो वैतागून सगळ्यांना बघू लागला. एकतर मनाविरुद्ध असलेले लग्न, त्यात हे असले प्रथा, पण मोठ्यांच्या विरोधातही जाऊ शकत नव्हता तो. झाले, आम्ही जाऊ आता, पूर्ण हळदीने माखलेला सम्राट बोलला. त्यावर कोणी काही बोलले नाही. तो सगळ्यांकडे एक कटाक्ष टाकून त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याचे आई बाबा, काका काकू, मोठे बाबा, आई, भावंड त्यांना जाताना बघतच राहिले. यांचा राग केव्हा शांत होणार काय माहिती. जानकी, सम्राटची आई काळजीने बोलल्या. ते लग्न करत आहेत हेच आपल्यासाठी खूप आहे, रघुनाथ त्याचे बाबा बोलले तसे त्या शांत झाल्या. आम्ही येऊ का? एक भारदस्त आवाज आला तसे नुकताच फ्रेश होऊन आलेल्या सम्राटने वळून त्यांना पाहिले. आबासाहेब, या ना, तुम्हाला आमच्या रूममध्ये यायला परवानगी मागायची गरज नाही, सम्राट अंगावर कुर्ता चढवत बोलला. तसे मोठे बाबा पृथ्वीराज आत आले. आमच्या एका शब्दावर तुम्ही लग्नाला तयार झालात त्यासाठी आम्ही आभारी आहोत. पण दुसऱ्यांची मुलगी तुमच्या विश्वासावर आपल्या घरी येणार आहे तर जरा त्यांना सांभाळून घ्या अशी आशा करतो, पृथ्वीराज बोलले. त्यावर सम्राटने शांतपणे होकारात मान हलवली, पण डोक्यात वेगळेच विचार सुरू होते. बरं, झाली का तुमची तयारी? बाबा विषय बदलत बोलले. हम्म, सम्राट बोलला. तेव्हाच विराट त्याची बॅग घेऊन आत आला.
आम्ही कसे दिसत आहोत? सम्राटचा लग्नामध्ये घालायचा शेरवानीवरचा दुपट्टा विराटने खांद्यावर घेत एक टोक दुसऱ्या हातावर घेत मिररसमोर ॲटिट्यूडमध्ये उभा राहून हसतच बोलला. तसे सम्राटच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले. हे काय केलेस तू? तुला कितीदा सांगितले माझ्या सामानांना हात लावत जाऊ नकोस. आम्हाला कोणाची उतरण अजिबात आवडत नाही माहीत असूनही तुझी हिंमत झालीच कशी माझ्या दुपट्ट्याला स्वतःच्या अंगावर घ्यायची? सम्राट दातावर दात चढवून भयानक चिडून बोलला आणि विराटला त्याची चूक लक्षात आली. त्याला भीतीच वाटली सम्राटची. सॉरी दादासाहेब, ते चुकून एवढा सुंदर दुपट्टा बघून राहवून झाले नाही, माफ करा आम्हाला. विराट घाबरतच बोलला. सम्राट शांत व्हा, आम्ही तुमच्यासाठी दुसरा दुपट्टा मागवतो. पृथ्वीराज समजावणीच्या सुरात बोलले. तसा तो काही न बोलता रागाने रूममधून बाहेर निघून गेला. तुम्हाला माहीत होते ना विराट, तरी तुम्ही अशी चूक कशी करू शकता? मोठ्या मुश्किलीने आम्ही त्यांना लग्नासाठी तयार केलो. तुमच्या या चुकीमुळे त्यांनी माघार घेतले ना तर बघाच तुम्ही. पृथ्वीराज रागाने बोलून बाहेर निघून गेले. तर विराट बिचारा छोटं तोंड करून अंगावरच्या दुपट्ट्याला बघू लागला. तुमच्याकडून एक काम नीट होत नाही. त्या सम्राटला कसे कळले आपला माल येत असल्याचे? रावसाहेब देशमुख त्यांच्या माणसांना रागवू लागले. तसे सगळी माणसे मानखाली घालून काही न बोलता उभे होते. या सम्राटच्या तर जास्तच फडफडायला लागला. त्याचे पंख कापावंच लागेल, रावसाहेब बडबडले. ते काय करावे या विचारात होतेच की एक प्लॅन त्यांच्या डोक्यात तयार झाला. त्यांनी त्यांच्या माणसांना लगेच सूचना दिल्या आणि ते गालातच क्रूर हसले. दुसऱ्या दिवशी सकाळीच मोहिते पाटलांच्या गाड्यांचा ताफा चांदगडच्या दिशेने रवाना झाला. त्यांनी पहिलेच हॉटेलमध्ये रूम बुक केले होते. सगळे त्यांच्या त्यांच्या रूममध्ये जात लग्नासाठी तयार होऊ लागले. सम्राट त्याच्या रूममध्ये तयार होऊ लागला. अंगावर क्रीम कलर डिझायनर शेरवानी, एका हातावर सोडलेला लाल भरजरी दुपट्टा, डोक्यावर लाल फेटा आणि मधोमध त्याचा खानदानी ब्रूच. गळ्यात मोत्याच्या माळा, एका हातात जाड कडा, पायात मोजडी, अगदी राजबिंडा दिसत होता तो. येऊ का आत? दरवाजावर थाप देत जानकी बोलल्या. आई या ना. मागे वळून सम्राट बोलला. तसे त्या त्याला बघतच राहिल्या. डोळे भरून आले. किती वर्षापासूनची त्यांची इच्छा होती सम्राटला वराच्या वेशात बघण्याची. त्यांचे पाणावलेले डोळे बघून सम्राटला वाईट वाटले. आई. सम्राटने हळूवार साद घातली. तसे त्याने डोळ्यातील पाणी पुसून त्याच्या कपाळावर नाम ओढून दिले. आम्ही आज खूप खुश आहोत, पण आम्हाला वचन द्या तुम्ही त्यांचा मनापासून स्वीकार करणार, त्यांना पत्नीचा मान देणार. आई जानकी त्याच्या पुढे हात करत बोलल्या. तसा तो काही वेळ विचारात हरवला. ठीक आहे आई, तुम्ही काळजी करू नका. सम्राट त्यांच्या हातावर हात ठेवून बोलला. तसे त्या गालात हसल्या. मग दोघेही खाली निघून आले.
काही वेळातच सम्राट मोहिते पाटलाची वरात चांदगडच्या रस्त्यावरून वाजत गाजत मोठ्या थाटात निघाली. वरातीचा आवाज ऐकू येऊ लागला तसे केशव शिर्केच्या वाड्यावर एकच गडबड सुरू झाली. पाहुणे मंडळी लगबगीने मंडपाच्या दिशेने जाऊ लागले तर गेटवर घरातील बायका पुरुष वरातीच्या स्वागतासाठी उभे झाले. आध्या आवरून तिच्या रूममधून खाली येत होतीस की वाटेतच पायलची वहिनी तिला भेटली. आध्या, बरे झाले तुम्ही आलात. प्लीज पायल तयार झाली का त्यांना बघा, मला खूप कामे आहेत. वहिनी रुपाली घाईने बोलल्या तशी ठीक आहे बोलून आध्या पायलच्या रूमकडे जायला निघाली. इकडे पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. सम्राट स्टेजवर असलेल्या त्याच्या खुर्चीवर जाऊन बसला. पंडितजीने नवऱ्या मुलीला आणायला सांगितले तसे वहिनी आणि एक दोघी जणी पायलला घ्यायला निघून गेल्या. आध्या रूममध्ये आली तेव्हा पायल तिच्या रूममध्ये नव्हती. नवरीचे कपडे बेडवर जसेच्या तसे पडून होते. पायल, तिला शोधत आध्याने आवाज दिला पण तिचा काहीही रिप्लाय आला नाही म्हणून आध्या तिला सगळीकडे शोधू लागली. तिची नजर खुल्या खिडकीकडे गेली तसे तिने डोकावून खाली पाहिले तर साड्यांच्या मदतीने पायल नुकतीच खिडकीतून उतरून लपत छपत वाड्याच्या मागच्या बाजूने बाहेरच्या दिशेने जाताना दिसली आणि आध्या घाबरलीच. पायल, आध्याने तिला आवाज दिले तशी पायलने वळून तिला पाहिले आणि पळतच बाहेरच्या दिशेने जाऊ लागली. आध्या वेळेचं भान ठेवता भरभर खिडकीतून खाली उतरली आणि पायलच्या मागे जाऊ लागली. तिने धावत जाऊन पायलला गाठले तेव्हाच पायलची वहिनी आणि बायका रूममध्ये आल्या. आध्या आणि पायलला असे खाली जाताना बघून त्या घाबरल्या. वहिनीने लगबगीने खाली जाऊन पायलच्या भावाला सगळी घटना सांगितली. तसे भाऊ काही माणसांना घेऊन त्यांच्या दिशेने निघाले. हातात काठ्या, चेहऱ्यावर राग. आलेल्या पाहुण्यांना काहीतरी गडबड वाटली आणि सगळे चिंतेत पडले. तू वेडी आहेस का पायल? अगं वरात दारात उभी आहे आणि तू अशी पळून जाशील तर काय इज्जत राहील काकांची? तिचे हात पकडून रागाने आध्या तिला विचारू लागली. मी हे लग्न नाही करू शकत आध्या, माझे दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, तो येतच असेल मला घ्यायला, मला जाऊ दे प्लीज. पायल तिच्या हातातून हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करत विनवणीच्या सुरात बोलली. मी तुला कुठेही जाऊ देणार नाही पायल. अगं एकदा तरी तुझ्या घरच्यांचा विचार कर, समाजात थुतू होईल त्यांची. आध्या समजावू लागली पण तेव्हाच पाठीमागून येणाऱ्या माणसांवर पायलची नजर पडली आणि तिने सगळी ताकद लावून आध्याला मागे धक्का दिले. तशी आध्याचा तोल गेला पण तिने कसे तरी स्वतःला सावरले. एक बाईक त्यांच्याजवळ येऊन थांबली आणि क्षणाचाही विलंब न करता पायल त्या बाईकवर बसली. सॉरी आध्या, कातर स्वरात पायल बोलली आणि बाईक वेगाने तिथून निघून गेली. आध्या शॉक होत तिला जाताना बघतच राहिली.
कुठे पाठवलेस तू पायलला? पायलचा भाऊ पराग आध्याकडे बघत चिडून बोलला आणि आध्या शॉक. दादा, मी तिला कुठेही पाठवले नाही. मी तर तिला जाण्यापासून अडवत होते. आद्या त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू लागली. तू तिला किती अडवत होतीस ते आम्ही सगळ्यांनीच पाहिले. बऱ्या बोलाने सांग पायल कुठे गेली, नाही तर. पराग तिचे हात पकडत रागाने तिला धमकावत विचारू लागला. त्याच्या हाताची पकड खूप घट्ट होती. तसे आध्याच्या डोळ्यात पाणी जमा झाले. नाही दादा, विश्वास ठेवा माझ्यावर. मी काहीच केले नाही. तुमचा गैरसमज होतो. आध्या रडतच बोलली. तेव्हाच केशव काका त्यांच्याजवळ आले. काय झाले पराग? तुम्ही सगळे असे काठ्या घेऊन इकडे का आलात आणि आध्या रडत का आहे? काका परागला गोंधळून विचारू लागले. तसे परागने काय झाले ते सांगितले आणि काका शॉक. आद्या, हे तू काय केलेस? आता आम्ही त्यांना काय सांगणार आणि कसे सांगणार? काकाने डोक्यावरच हात ठेवला. काय झाले केशवराव? एक भारदस्त आवाज आला आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. बायका तर लगेच तिथून निघून गेल्या, पाठोपाठ आद्याही. माफ करा आबासाहेब, हे लग्न नाही होऊ शकत. काका डोक्यावरचा त्यांचा फेटा काढून विनवणीच्या सुरात बोलले आणि आबासाहेब मोठ्याने गरजले. काय म्हणालात तुम्ही? लग्न नाही होऊ शकत म्हणजे? आम्ही पृथ्वीराज मोहिते पाटील आहोत. आमची वरात खाली हाताने परत जाणार नाही. आबासाहेब रागाने बोलले. माफ करा आबासाहेब, पण आमचा नाईलाज आहे. आमची मुलगी लग्न सोडून पळून गेली. काका हात जोडून अपराधी भावनेने त्यांना बघत बोलू लागले. हे लग्न होणार केशवराव. आता ती मुलगी इथून गेली ना, त्यांच्याशी आमच्या सम्राटचे लग्न होणार. आबासाहेबांनी आद्या गेली त्या दिशेने बघत त्यांचे निर्णय सांगितले आणि सगळे शॉक झाले. हे काय बोलत आहात आबासाहेब? अहो, आद्याचे लग्न झाले आहे. काका शॉकमधून बाहेर येत बोलले. लग्न झाले होते, आता नाही आहे. ती विधवा आहे आणि तिला लग्नासाठी कसे तयार करायचे ते तुमचे तुम्ही पहा. आम्ही हे लग्न लावूनच परत जाणार. आबासाहेब निर्विकार चेहरा ठेवून निर्धाराने बोलून निघून गेले. तर काका आणि त्यांच्यासोबत असलेले सगळे शॉक होत त्यांना बघू लागले. नवखी आद्या विधवा असल्याचे त्यांना कसे माहीत हा सगळ्यात मोठा प्रश्न त्यांच्या मनात भेडसावत होता. क्रमशः. तर कथेचा पहिला भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.